गेली आमच्या शिवम.
गेली माझी चप्पल.
येड्यासारखं बघा जोका खेळतात मायले की.
हाय गाईज, तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर आज आम्ही निघालेलो आहोत अं, देवदर्शनासाठी शनी शिंगणापूर, पंढरपूर, अं, तुळजापूर. सकाळीच ब्लॉग स्टार्ट करायचा होता, पण अं, सकाळी एवढा टाईम नाही भेटला, त्यामुळे आत्ता स्टार्ट करत आहोत. तर तुम्ही हा व्लॉग व्लॉग पूर्णपणे पहा. चलो.
आणि चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा.
इथं
आणि तिथं स्लीपर ठेवून गेल्यात. स्लीपर ठेवली तिथं.
हा
बांधे मध्ये घाल म्हटलं, अजिबात नाही घालायची बिन चप्पलचं नाही, अजिबात कोणाची तरी नाही घालायची.
गेली आमच्या शिवम शेटची चप्पल हरवली आहे.
गेली माझी चप्पल.
मग कसं वाटतंय तुम्हाला?
दळिंद्री गेली निघून.
चांगलं असतं ते एका प्रकारे चप्पल गेलेली.
आपल्याला नवीन घ्यायची आता.
मग कसं वाटतंय, कसं वाटतंय चप्पल गेल्यानंतर?
काय नाही, बेटर, काय प्रॉब्लेम नाही.
चार तास आणि चार तास उभं राहून.
बर, कॅन्सल. चप्पल घेणार नाही आता तुझ्या.
मंचरला घ्यायची डायरेक्ट, कारण आपण देवदर्शनाला आलो, इथून चपला बिपला कधीच खरेदी करून घ्यायचं नाही.
ए ऐक ना, ते बंद कर.
बोल.
हे आपल्या ज्ञानेश्वरी ते विचारायचे.
फोटो काढा ना.
ते तुला घ्यायचं होतं ना ते
ए तिथे फोटो काढ ना.
चंद्रकोर घ्यायची ना मला.
चंद्रकोर घ्यायची ना तुला, ते
फोटो काढ,
हा घ्यायचं.
असं नको करू.
फोटो काढ. चल दाजीचा आणि माझा.
हे आमचा एक फुल फोटो काढ ना करणार कसं मी केली जात.
आणि ते तुझं काय म्हणणं आहे?
मला नाही काय माझे पाय दुखले. काय
बसून घेतलंय का मग?
दर्शन झालं, पण दर्शनाला ना मंदिरात बसायलाच नाही भेटलं पाच मिनिटं.
लय मोठा
खूप खूप गोंधळ होता, खूप गडबड, लवकर बंद करायचं चाललं होतं, पण दर्शन छान झालं.
लय मोठे काम झालं हो झालं काम झालं.
छान होत आहे ना आतमध्ये, म्हणजे नाही का नाही दिलं त्यांनी नाही का. अगं मला तर
नाही, दोन मिनिटं बसून नाही दिलं, पण खूप छान झालं.
नाही, हिला काय म्हणलं, रग लावायची. त्यांनी जरी ओढलं ना तरी रग लावायची.
तिने वाढलं मला माग जरा.
मी काय केलं,
अगं फोटो काढ ना बाई.
ती सगळ्यांनाच अशी करीत होती.
मी काय हा मी काय केलं, जसं तिने मला जसं तिने मला धरलं का, मी अजून थोडा पुढे गेलो आणि मग डोकं आलं.
व्हिडिओ काढीत बसली, फोटो काढायला.
चला
अगं एवढंच राहिलं होतं अंतर माझं भेटाय.
दहा रुपयाला आहे, दहा.
हा?
तुझा तुझा तुझा
दहाला एक. मगाशी प- दहा रुपयाला दोन दोन देत होते, आता दहाला एक देतोय.
तुला काय करायचं?
ये है पुणे की पब्लिक.
चांगले आहेत घ्या.
काय करायचंय ग?
एक नंबर आहे.
मग किती वेळ जाणार आहे?
दे.
ऐ, ऐक ना, अं, मी तर नाही घालणार. हे तुमच्या दोघींनाच घ्या ना. तिला ती घालणार आहे का? गजरा घालणार आहे का? तुमच्या दोघींनाच घ्या ना. देवीला नाहीच ना
पन्नासचे सात दे ना, चल सहा कायला देतो मग.
हे दे सात, चल पन्नासचे सात दे, पन्नास रुपये दे.
पन्नासच्या सध्या मग.
पन्नासचे सात.
अबे,
एक
ऐक ना, त्याला काय आहे का? ते वाळले नाही पाहिजे.
चार पाच सहा सात.
त्याला काहीतरी दे ना बाळा.
तुम्ही इथंच गजरा घेतलाय, पण तो तिथं आपल्या दर्शन होणार का लगेच?
ओके सात.
दर्शनाला अर्धा पाऊण तास लागतोय. मग कुठलं मुखदर्शन करायचं आहे चरण दर्शन?
नाही नाही, अं, तुळजापूरला जायचं आम्हाला.
ते नाही बाळा.
तुळजापूर आता तिकडची गर्दी कोण सांगणार माऊली, आपण इथं असं
हे फ्रीज मध्ये ठेवू चल.
पण तरी अंदाज
भाड्याने.
तिकडचा अंदाज काय सांगू शकतो मी?
आता शिवानी चालली चंद्रकोर घ्यायला. मीडियम साईजचे घ्या, आपला चेहरे मोठे नाही आहेत. हे मारुती मंदिर, हे अकरा रुद्र मारुती मंदिर आहे. पाहायला पाहायला तुम्ही.
आताच आमचं विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन झालं, अं, पण मोबाईल नसल्यामुळे आम्हाला काही क्लिप्स घेता नाही आल्या, काहीच नाही.
काही शूट नाही घेत आला. आम्ही ऑल ओव्हर बाहेरचं तर पूर्ण घेऊन ठेवलंय, तर आम्ही ते व्लॉग मध्ये टाकूच, ते तुम्ही नक्की पहा.
आणि आम्हाला म्हणजे दर्शन घेण्यासाठी एवढी मोठी रांग लागली होती, तर आम्हाला त्याच्यात चार तास गेले.
आणि
आम्ही पावणे बारा वाजता इथं आलो होतो आणि आता वाजलेत अं, चार.
सव्वा चार वाजले आहे, त्याच्यामुळे चार पाच तास इथेच गेले. आता आमच्या पुढं आम्हाला तुळजापूर देवीला निघायचं आहे.
आता तिथून आम्हाला इथून आम्हाला मॅक्स एक तास तरी लागेल तिथं पोहोचायला.
आता ते हा, त्यामुळे चलो.
बघू, ट्रॅव्हलवर डिपेंड आहे आम्ही किती वेळात पोहोचतोय, किती वेळात नाही.
हा, अजून
आणि तिथं जाऊन कसं दर्शन होतंय. लाईनला आजी चालल्यात, आजी चालल्यात, आजी सोबत ओळख झाली होती.
अजून आजी चालल्या त्या, ह्या आजी चालल्या ते चल नाही दिसत आहे. तर अं, आता आम्ही निघणार आहोत अं, तुळजापूरला. तर अजून आमचं जेवण पण वगैरे झालेलं नाही, काहीच नाही झालेलं आहे.
झालं दर्शन, झालंय दर्शन झालंय.
झाले दर्शन आमचं.
नाही नाही, फोटो नाही काढत आहे.
फोटो नाही काढत आहे, व्लॉग करतोय.
शूटिंग शूटिंग चालू आहे, तुम्हाला घेणार शूटिंग मध्ये. घ्या घ्या, तुम्हाला घेतोय.
तर अं, पाहूयात मग पुढे. चलो.
चलो देखते आगे क्या होता है. चलो बाय बाय. आमच्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. बाय.
सारखंच करा, सारखंच करा, सारखंच करा, खूप करा.
खूप करा, सारखंच करा.
येड्यासारखं बघा जोका खेळतात मायले की. चालायचं का?
हे गाईज, आता आम्ही सी एन जी पंपावरती लाईन सी एन जी भरण्यासाठी लाईनीत उभे राहिलेलो आहोत. अं, आम्हाला खूप उशीर झालेला आहे. इथेच इथेच आता आम्हाला किती वाजले, किती वाजले इथेच आता आम्हाला सात वाजले आहेत. अजून आम्हाला तुळजापूरला जायला इथून साठ किलोमीटर आहे, पण इथंच खूप उशीर होणार आहे. इथंच आम्हाला अं- अंधार पडतोय असं वाट वाटतंय. बाहेर बघा वातावरण पूर्ण अंधार झालेला आहे. लाईन दिसते का तुम्हाला इथून सी एन जीची? एवढी मोठी लाईन आहे आणि पंप ह्या साईडला आहे. तर इथंच आता आम्हाला खूप उशीर झालेला आहे. बघू आता काय एवढ्या एक तासात एक तास तरी लागणार आहे आम्हाला इथं. बघू आता एक तासात आता काय करू, इथं टाइमपासच करू. चलो. आपलं तुळजापूर येणार अभिजित पाटील.
नाही नाही.
कोण?
तिथं कसली तरी मिरवणूक झालेली आहे बरं का.
तर हाय गाईज, आम्ही आलोय आता तुळजापुराच्या मंदिराच्या जवळ. तर आम्ही चाललोय मंदिराकडे चाललेलो आहोत आम्ही आता.
मंदिराकडे चाललेलो आहोत.
तर तुम्ही पाहाल पूर्ण ब्लॉगमध्ये, आम्ही तुम्हाला पूर्ण मंदिर दाखवू आणि इथले डेकोरेशन वगैरे, दुकाने वगैरे सगळे दाखवल मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही पहा या ब्लॉगमध्ये कसं मी दाखवतो तुम्हाला.
हे तुळजापुराचं मंदिर आहे. हे पुढे तुम्हाला दिसेलच ब्लॉगमध्ये, व्हिडिओमध्ये. हे मंदिर आहे ते.
हे देवीसाठी साडी चोळायचं, फुलं वगैरे वटी घेतात आहे शिवानी, शिवानीची मम्मी. तर अशा पद्धतीने इथं आम्ही पोहोचलोय, पण आम्हाला खूप टाइम झालाय आणि एकच तास राहिला मंदिर बंद व्हायला.
इथंच मुक्कामी येणार आहे.
अं, आम्ही इथं स्टे करणार आहे. सो आम्ही आता साडी आणि ओटी सगळं घेतलंय आणि आम्ही जाणार आहे आता मंदिरात.
दहा वाजता मंदिर बंद होणार, त्याच्या आधी दर्शन
तर दहा वाजता दहा वाजता मंदिर बंद होणार आहे. याच्या आधी आमचं दर्शन झालं पाहिजे. तर बघूयात, त्यासाठी आम्ही निघतोय पण पुढं.
त्यासाठी निघतोय आम्ही.
तर चलो देखते आगे. हाय गाईज, तर आम्ही आता आलो इथं पास घेण्यासाठी. पास शिवाय आतमध्ये आम्हाला एंट्री करून देत नाहीयेत. तर पास घ्यायला गेलं शिवानी ते. आणि ह्या ब्लॉगमध्ये जेवढं मला मंदिराचं फुटेज कव्हर करता येईल तेवढं मी करेल, ते तुम्हाला सगळ्या ब्लॉगमध्ये दाखवलंच. तर चला आता शिवानी त्यांनी ते पास घेतलेत, आम्ही निघालोय, ते दाखवतो मी तुम्हाला. हे आहेत ते पास,
एंट्री
एंट्री पास. ही रांगसाठी उभे राहणारे पब्लिक.
नमस्कार. देवदर्शनासाठी.
Shivam शेठ काय होतंय?
अरे वाजले किती काय यायचं झोपून सकाळचं तेवढंच बरं. उद्या ही काही ही टवलाजी आडवी पडेल.
हा तेच ना. चला कशी अं,
कुठे?
मग मग ते झोपायचा होता.
गाडीत
गाडीत काय नाही येते शेजारी होतो गाडीत ते बघ ते बघ पार वर गेला.
पप्पा कुठे गेले?
हा तर मित्रांनो, आमचं झालंय आता दर्शन आणि आम्ही बसलोय बाहेर येऊन, मंदिराच्या बाहेर येऊन बसलोय.
जेवायला बघायला लागेल पुढे, बघायला लागेल पुढे, मग ते जेवायला लागेल, मग झोपायला लागेल, वाजले बारा.
तर अं, दाखवलं आम्ही तुम्हाला ब्लॉगमध्ये आम्ही कसं कसं काय काय कोणत्या कोणत्या पद्धतीने शूट घेतलंय आणि दर्शन घेतले ते तर ब्लॉगमध्ये दाखवलंच आम्ही तुम्हाला. चलो, आता हा आमचा पहिला दिवस तर संपलाय. आता सेकंड डेला कोणते कोणते लोकेशन होते ते तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये दाखवेल. चलो, बाय बाय.